नमस्कार मंडळी, तर आज आपण एकदम मस्त रसरशीत आणि झणझणीत वांग्याची भाजी बनवणार आहोत. एकदम छान, एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत आणि खूप कमीत कमी वेळात ही भाजी बनवून रेडी होती. समजा अचानक तुमच्याकडे जर पाहुणे आले आणि ते व्हेज खाणारे असेल तर पटकन तुम्हाला ही भाजी बनवता येईल अशी एकदम सोपी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये नवीन. आता ही व्हिडिओ तुम्ही एंडिंगपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे आपण मस्त बारीक बारीक वांगी कट करून घेतलेली आहेत. तर सर्वप्रथम आपण 2 कांदे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते मस्त गॅसवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, कमी गॅसवर. आणि सगळे वांगे एकदम मस्त चेक करून घ्या, कारण एका वांग्यामध्ये खराब होतं म्हणून मी ते फेकून दिलं. आणि छान असे आपले वांगे मी कापून घेतलेले आहे, 4 मध्ये काप करायचे. आणि त्यानंतर मी थोडेसे धने घेतलेले आहेत, त्याचसोबत आपल्याला घ्यायचं आहे खोबरं. हे सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलंही खोबरं घेऊ शकता. त्याला मी बारीक कट करून घेते. आता हे मी बनवणार आहे अगदी 3 ते 4 माणसांसाठी, तर तुम्ही त्यानुसार कमी जास्त क्वांटिटी करू शकता. तर मी इथे खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचसोबत आपल्याला थोडीशी घ्यायची आहे हिरवी मिरची आणि खसखस. आता ही हिरवी मिरची फार तिखट आहे, त्यामुळे मी कमीच घालणार आहे. आणि हा मसाला आपल्याला पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सगळा परतून घ्यायचा आहे अगदी कमी तेलामध्ये. आणि त्याचसोबत आपली दोनही कांदी चांगली भाजलेली आहेत, ते कांदे पण आपल्याला नंतर परतून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला मी एक किस्सा सांगते. माझी आई सेम ही भाजी बनवते, पण फक्त एकच आहे की ती आजपर्यंत कधीही तिने मिक्सरचा वापर केला नाही. कायम ती भाजी बनवताना नेहमी पाट्यावरच वाटून भाजी बनवते, इतकी छान भाजी बनते. आणि सेम अशाच पद्धतीने मी तिच्याच पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे एकदम पारंपरिक वांग्याची भाजी. आता इथे मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा मस्त तेल गरम करून घेतले. सर्वात प्रथम आपल्याला धने गरम चांगले भाजून घ्यायचे आहे त्यामध्ये, कारण धने पटकन भाजतात आणि जास्त वेळ लागत नाही. आपले धने बघा भाजून झालेले आहेत. त्यानंतर लगेचच त्यामध्ये खसखस टाकून द्या, कारण खसखस जास्त लवकर जळते. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचं आहे. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता ही भाजी आपली इतकी छान बनते, तुम्ही 4 ते 5 माणसांसाठी अगदी इझिली बनवू शकता आणि खूप कमीत कमी वस्तू त्यामध्ये आपल्याला लागणार आहे की जेणेकरून मस्त भाजी पण बनते आणि जास्त काही वेळ लागत नाही. आता तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. आता आमच्या घरी एक किस्सा आहे, आमच्या घरी काळी भाजी बनवली की एक त्याच्यासोबत आपल्याला आमच्या इथं भात लागतोच म्हणजे लागतोच.
आता मी इथं सगळे मसाले छान असे भाजून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या पण छान भाजून घेतल्या. त्यानंतर आपण जो कांदा गॅसवर भाजवला होता तो पण छान असा कढईमध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हळद टाकल्यानंतर भाजीला कलर इतका सुंदर येतो. त्यानंतर मी 4 ते 5 लसणाच्या बारीक पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरच्या भांड्याला टाकल्या आणि खोबरं, लसूण, धने आणि थोडंसं अद्रक मी टाकलेलं आहे, खसखस, हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सगळा मसाला एकदम मस्त थोडासा ओबडधोबडच ठेवू शकता, कारण तो आपल्याला मस्त वांग्यामध्ये भरून मग त्याला वांग्यांना फ्राय करायचं आहे. तर मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर नेमकंच आज माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, नाहीतर ती पण मस्त फ्लेवर येतो, पण काही नाही, मी धने घातलेले आहे. तुम्ही पण म्हणजे धने किंवा कोथिंबीर दोन्हीपैकी एक घालू शकता. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं 2-3 चमचे असं अंदाजे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे परत एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आपला मसाला बनलेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये 1.5 चमचा बरोबर गरम मसाला टाकलेला आहे. हा मसाला मी घरी बनवलेला आहे आणि बघू शकता इतकं छान आपलं मसाल्याचं वाटण तयार आहे. इतकं सुंदर बनते ही रेसिपी आणि ही तुम्ही भाताबरोबर खाऊन बघा, खूप म्हणजे खूप छान लागतं. नक्की तुमच्या व्हिडिओ बघताना पाणीच येईल तोंडात, एवढी छान रेसिपी बनलेली आहे आपली. आणि हे सगळा मसाला एकदम मस्त एकजीव करून घेतला आणि नंतर आपल्याला हे सगळे वांगे पोट फोडून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भरायचं आहे. ही वांगी दिसायला जरी मोठी असली तरी एकदम कवळी आहे, त्यामुळे मस्त भाजी बनते आपली. असं मधल्या बाजूनी सगळा मसाला भरून घ्यायचा आणि वरच्या बाजूनी पूर्ण त्याला एकदम मस्त असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला बाहेर निघणार नाही. एकदम सगळे आपल्याला वांगे असे सगळे पूर्ण भरून घ्यायचे. मसाला पण जास्तीत जास्त भरायचा, जेणेकरून तो चिपकून पण राहील वांग्यांना आणि चव पण एकदम मस्त लागते. आणि तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा, नक्कीच तुमची पण भाजी खूप छान होईल. आणि असेच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला मात्र फॉलो करायला विसरू नका. तर मी इथे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. एकदम छान बनते रेसिपी. आता हे आपल्याला सगळं मी सगळं भाजी मसाले सगळं एकाच पॅनमध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे जास्त काही भांडे पण आपले खराब होत नाही. सारखे सारखे भांडे वॉश करत बसायचे नाही, कारण ते घासायच्या नंतर आपल्यालाच आहे. सो तुम्ही ते थोडंसं स्मार्ट वर्क म्हणतात आजकाल त्याला, तसं करायचं. एकाच भांड्यात आपण मसाला वगैरे सगळं भाजून वगैरे ठेवू शकतो. आता मी त्याच पॅनमध्ये मस्त कांदा वगैरे भाजून ठेवलेला आहे, तर तो पूर्ण भाजला आहे. मी काढून घेते मिक्सरच्या भांड्याला.
कारण हे पण नंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा कांद्याचा इतका छान असा कलर आणि सुगंध घरात आमच्या दरवळत होता. आणि मस्त नंतर तेल गरम करून घेतलं. मग नंतर 5-6 कढीपत्त्याची पाने टाकली. आणि जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी पण हे एक चांगलं ऑप्शन आहे की चांगलं छान अशी काळ्या मसाल्याची भाजी ते बनवून अशी पद्धतीने खाऊ शकता, इतकी छान बनते. त्यानंतर आता मी त्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. एकदम मस्त टेस्टी आहे तो मसाला, एकदम फ्रेश. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सगळी ही मसाला भरून घेतलेली वांगी त्यामध्ये छान अशी परतवायला ठेवायचे आहेत. छान मसाला आपला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत ते वांग्यांचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला ते तेलात अशी फ्राय करून घेत राहायचे, कारण छान असे तेलामध्ये वाफळून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण जोपर्यंत 50% ते तेलामध्ये शिजले पाहिजे, कारण त्याचं मस्त टेस्ट पण लागते आणि छान शिजून निघाल्यानंतर जास्त पाणी टाकायची पण गरज नाही आहे. आता त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात कांदा आपला फ्राय झालेला काढून घेतलेला होता, तो कांदा आणि यातला मी काही मसाला घातला आहे. आता हे वाटण आपल्याला इतकं छान असं पाणी घालून मस्त बारीक करून घ्यायचे. मी जास्त काही पाणी टाकलं नाही, एकदमच अर्धी वाटीला एवढ्या बराबरीत असेल. बघू शकता इतका छान बारीक मसाला झालेला आहे आपला रेडी. आणि इकडे बघा आपल्या वांग्यांचा पण कलर चेंज झालेला आहे, म्हणजे हे 50% शिजलेलेच आहेत. आता मला मसाला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे मी वांगी बाजूला काढून घेतली आणि त्याच तेलामध्ये त्याच मसाल्यांमध्ये आपल्याला हा जो मी वाटून घेतलेला मसाला आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी फक्त थोडीशी लाल तिखट टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत ह्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता इतकं छान मस्त आपली रेसिपी बनणार आहे, कारण एकदम मस्त ग्रेव्हीची भाजी, ज्याला फार अशी तिखट खायची सवय आहे त्याला ही भाजी खूप आवडेल नक्कीच. तर मी मसाला पूर्ण असा छान परतून घेतलेला आहे. आता त्या मसाल्यामध्ये आपल्याला ही वांगी पण परतून घ्यायची आहेत, कारण दोन्हीही एकत्र फ्लेवर झाले पाहिजे. छान बघू शकता तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी आलं असेल, इतकी छान आपली भाजी बनलेली आहे. आणि सगळे वांगे आणि मसाले एकदम एकत्र झालेले आहेत आणि आपले वांगे पण ऑलमोस्ट 60-70% ते भाजलेले शिजलेले आहेत, त्यामुळे शिजवायला पण फारसं पाणी टाकायचं नाही. आता हे चांगलं झाकण ठेवून मी 10 मिनटं वाफळून घेतलेलं आहे. एकदम आपलं वांग्याची भाजी रेडी आहे, इतकी छान अशी. फक्त आता मी त्यामध्ये फक्त ग्रेव्हीसाठी पाणी ॲड करणार आहे, जे पाणी पण मी ऑलरेडी गरम करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवताना नेहमी पाणी गरम करूनच टाकायचं आहे, त्यामुळे टेस्ट आणखी मस्त येते त्याला.
बघू शकता इतकी सुंदर कलर आलाय आपल्या भाजीला, बघूनच असं वाटतंय आत्ताच खावी. आणि हे आपल्याला छान असं मस्त वांग्याचं भाजीचं कलर पण छान येतो आणि टेस्टला तर एवढी भारी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओला. बाय.